मागच्या चार ते पाच दिवसापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे आणि त्यामुळे मागच्या दोन दिवसामध्ये सोलापूरमधील शेळगी असेल, मित्रनगर असेल या भागातल्या ड्रेनेजच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. आणि आता चार दिवसानंतर आपण सध्या आहोत सोलापूरमधील सैफुल भागामध्ये. सैफुल भागामधील स्वामी विवेकानंद भाग दोन या परिसरामध्ये आपण सध्या आहोत आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी महापालिकेचा भोंगळ कारभार जो आहे तो उघडकीस आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर इकडच्या नागरिकांची दैनंदिनची व्यवस्था जी आहे ती अतिशय कोलमडून पडल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय गुडघा गुडघाभर पाण्यामधून यांना दोन दोन तीन तीन दिवस काढावे लागत आहेत. खरं तर इकडचे काही नागरिक जे पत्र्याच्या शेडमध्ये राहतात त्यांनी घर सोडून दुसरीकडे स्थलांतर केलेलं आहे. त्यामुळं महापालिकाची अनास्था जी आहे ते आपल्याला एकूणच दिसून येते. मित्रा, काय सांगशील, कधीपासून अशी परिस्थिती आपण बघू शकताय? काही घरं कन्स्ट्रक्शन्समध्ये आहेत, काही घरांमध्ये लोक राहतात, मात्र त्यांना दररोजच हा प्रश्न उद्भवतोय. कशा पद्धतीनं तुम्हाला या संकटाला तोंड द्यायला लागतंय?
गेले चार दिवस झाले ही कंडिशन अशीच आहे. अ, महाराष्ट्र शासनाचे लोक आले गेले, त्यांनी काय केले नाही, रिस्पॉन्ससुद्धा दिले नाहीत. आले, पाणी बघितले आणि गेले. गेले चार दिवस झाले ना कोणाच्या घरात दूध येत आहे ना पेपर येत आहे ना साधे पाण्याचे जारसुद्धा कोणाच्या घरी येत नाही आहेत. कोणाच्या घरी काहीच नाही आहे. लाईट तर चोवीस तास असते नसते असंच काहीच नाही आहे. लाईट पण नसते. आता शाळेला जाणारे पोरं तर शा काही जण गेले, काही जण नाही गेले. जे चाललेत ते त्यांना उचलून घेऊन जा, नाही तर असं लोकांच्या घरातनं घेऊन जा, असे कंडिशन्स आहेत. आणि ड्रेनेजमधून रिटर्न पाणी यायला सगळ्या ड्रेनेजमधून. आणि ते मग घरात पण घरात राहायचं कसं, कंडिशन ही अशी खराब व्हायला लागली आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की माल माणसाच्या मूलभूत गरजा असतात अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य. आणि आपण बघू शकताय की हे असं पाणी साचल्यामुळे आणि हे ड्रेनेजचं पाणी असल्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. राहायला जे छत आहे त्याच्यामध्ये पाणी गेलं असल्या कारणानं राहण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दररोज या ठिकाणी दूध येत नाही, भाजीपाला घेण्यासाठी लोकांना बाहेर जाता येत नाही, त्यामुळे एकूणच संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी कोलमडून पडलेली आहे. खरं तर इकडच्या विद्यार्थ्यांना शाळेला सुद्धा जाता येत नाही, त्यामुळं शैक्षणिक नुकसान जे आहे ते विद्यार्थ्यांचं होत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपण बघू शकताय की कशा पद्धतीनं या विटावरती हे काका या ठिकाणी थांबलेत. काका, काय समस्यांना तुम्हाला सामोरं जायला लागतंय सांगा?
किती वेळ सांगायचं सर, हे बघा की पूर्ण हेच आहे, तर पूर्ण पाणी भरलेलं आहे. आता काय करणार आम्ही सांगा. हे न- महानगरपालिकावाले येतात आणि बघतातच जातात, कायच इथं प्रयोजन केलेच नाही काहीच. मग तुम्ही तर काय तर करा थोडासा, सांगा त्याला महानगरपालिकेला. हे असं परिस्थिती बघा, काय दूध नाही, काय पाणी नाही, आणि तिकडचा बांध फुटलेले आहे ते बघा की सर थोडा, तिथे पण बांध फुटलेत ते पण बघा. सगळे बघून हे करून हे करा की सगळे व्यवस्थित. लाईट नाही, लाईटचा पण पोलला लाईट नाही, काहीच नाही. हे बघा लाईटचा पोल नाही इथे. हे सगळे काय हेच नाही, नियोजनच नाही महानगरपालिकेचं.